विषयी एक जोरजोरात सांगितलं जातं की तुकोबारायांचा ब्राह्मणांनी छळ केला, तुकोबारायांना ब्राह्मणांनी त्रास दिला. काही जणांनी नक्कीच त्रास दिला. तीन जणांची नावं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक सालो मालू, दुसरा मंबाजी गोसावी आणि तिसरा रामेश्वर भट्ट शास्त्री. या तिघांच्या चरित्राचा विचार करताना सालो मालोचं भविष्यात काय झालं हे सापडत नाही. मंबाजी गोसावीला तर स्वतः नारायण महाराजांनी म्हणजे तुकोबारायांचे तृतीय चिरंजीव यांनी गावातून हाकलून दिलं. आणि रामेश्वर भट्ट जेव्हा ज्ञानोबरायांनी स्वप्नामध्ये दृष्टांत दिला तेव्हा त्यानंतर तुकोबारायांना इतके लीन झाले की आज सुद्धा तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांमध्ये आपण रामेश्वर भट्टांचं नाव घेतो. त्याही पुढे जाऊन आज जी वारकरी संप्रदायामध्ये आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा आपण जी आरती म्हणतो ती आरतीचे लेखक किंवा आरतीचे कवी स्वतः रामेश्वर भट्ट आहेत. आणि शेवटपर्यंत रामेश्वर भट्टांनी तुकोबारायांची सेवाच केली. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुकोबारायांचा छळ केला किंवा तुकोबाराय तुकोबारायांना ब्राह्मणांनी त्रास दिला असं म्हणणं हे थोडंसं हास्यास्पद आहे. कारण तुकोबाराय स्वतः त्यांच्या अभंगामध्ये चरित्रामध्ये सांगताना म्हणतात, कोपला पाटील गावचे हे लोक आता मज भीक कोण घाली. पण तुकोबारायांना त्रास देणारे फक्त ब्राह्मण होते का? गावचा पाटील नव्हता का? त्यामुळे जातीय चष्म्यामध्ये या दृष्टिकोनाकडे या गोष्टीकडे न पाहता वारकरी संतांना असेल किंवा चांगलं काम करणाऱ्या महापुरुषाला तत्कालीन समाज लवकर स्वीकारत नाही. हे तुकोबारायांच्या बाबतीत सुद्धा झालंय आणि तुकोबारायांना खूप साऱ्या लोकांनी त्रास दिलाय, त्याची अनेक उदाहरणं आहेत. पण जेव्हा तुकोबारायांच्या चातक मंडळाचा आपण विचार करू, चौदा टाळकऱ्यांचा विचार करून त्यानंतर बहिणाबाई आणि निळोबाराय हे सोळा जण तुकोबारायांच्या सर्वाधिक जवळचे आहेत. या सोळा मधले नऊ जण ब्राह्मण आहेत. जर तुकोबाराय ब्राह्मण विरोधी असते किंवा ब्राह्मण समाजाचा तुकोबारायांना विरोध असता तर हे नऊ जण तुकोबारायांच्या जवळ गेले असतं का? जर तुकोबारायांना यांना स्वीकारायचं नव्हतं त्या नऊ जणांना तुकोबारायांनी स्वीकारलं असतं का? त्यामुळे तुकोबाराय ब्राह्मणांच्या विरोधातले आहेत किंवा ब्राह्मणांना तुकोबारायांना विरोध आहे हे म्हणणंच मुळात चुकीचं आहे. त्यामुळे या सगळ्याचा प्रचार प्रसार करणं हे वारकरी म्हणून आणि एक महाराष्ट्रातील इतिहासाचा संत साहित्याचा वाचक म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य.